आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चेत होणारच. दुर्घटना घडली, मुख्यमंत्र्यांनी आर्थिक मदतही जाहीर केली, पण या पैशाने आमचा गेलेला माणूस परत येणार आहे का, असा उद्विग्न सवाल सीएसएमटी दुर्घटनेतल्या मृतांच्या नातेवाईकांनी विचारला आहे. सीएसएमटी पूल दुर्घटनेत जीटी हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या dombivli च्या तीन नर्सेसचा मृत्यू झाला होता. यानंतर मृतांना मुख्यमंत्र्यांनी आर्थिक मदत जाहीर केली. मात्र या मदतीने आमचा गेलेला माणूस परत येईल का, असा उद्विग्न सवाल मृत भक्ती शिंदे यांच्या नातेवाईकांनी केला आहे. भक्ती शिंदे या dombivli पश्चिमेच्या ओम साई दत्त इमारतीत गेल्या पस्तीस वर्षांपासून वास्तव्याला होत्या. त्यांच्या मागे पती, सासू आणि तेरा वर्षांचा मुलगा असा परिवार आहे. आता या दुर्घटनेनंतर त्यांच्या परिवाराकडे कोण बघणार या विवंचनेत तिथले रहिवासी आहेत.
आम्ही ह्या बिल्डिंगचे रहिवासी आहोत, तिकडचे राहणारे. ही बाई आज आमच्याकडे पस्तीस वर्ष इथे राहते जवळजवळ. इतकी व्यवस्थित बाई आहे. आज तिचा हा दुर्घटना झाली आहे, ही किती दुःखदायक आहे. एक मुलगा आहे तिला, हा त्या मुलाचं शिक्षण आहे, त्या मुलाला सांभाळणार कोण आहे? हे असे जर लोकांचे हे ब्रिज पडत गेले तर पुढे काय होणार आहे? कारवाई कोणी केली पाहिजे? आम्ही केली पाहिजे ब्रिजवर चढून, का तुम्ही ब्रिज बघितले पाहिजे प्रत्येक कुठे कुठे कसे कसे आहेत ते म्हणून? हे महत्त्वाचं नाही आहे का?
जे जबाबदार अधिकारी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई हे बघा, पडून सुद्धा कारवाई होत नाही, पडल्यावर सुद्धा कारवाई होत नाही, काहीच होत नाहीये. कळलं ना? फक्त हा मोठेपणा आहे सगळा. मी मीडिया आहे, हे आहे, ते आहे, दहा लाख देतो, पाच लाख देतो, काय उपयोग त्या पाच लाखाचा, दहा लाखाचा? माणूस तर मिळणार नाही आहे मला. तर त्याची तुम्ही जबाबदारी आधी घ्या ना. पैसा हा कोणी देतो, शेजारचे पदारचे पण देतात हो. पण महत्त्व काय आहे की तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करा. आज रूल तुम्ही व्यवस्थित बघा, ट्रेन तुम्ही व्यवस्थित बघा, लोकं किती धावतात, किती येतात, हा विचार तुम्ही करायला पाहिजे ना. आज काय लो लोकेशन झालं आहे, पब्लिक किती झालेली आहे, किती रोज सकाळी लोकं धावतात, लोकं कुठल्या परिस्थितीत कामाला जातात, हे सगळं बघायला पाहिजे ना त्यांनी.
दरवेळी अशा घटना घडल्यानंतर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं जातं, मात्र कधीतरी खरंच कारवाई करा अशी मागणी इथले रहिवासी आणि भक्ती शिंदेंच्या नातेवाईकांनी केली आहे. सरकार कारवाई करणार नसेल तर आम्ही ब्रिजवर चढून कारवाई करायची का, असा संतप्त सवालही त्यांनी विचारलाय. अमित जाधव, Swanand media, dombivli.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.